शुक्र प्रदोष व्रतकथा. सूतजी म्हणाले, श्रोते हो, शुक्र प्रदोष व्रताचा विधी सोम प्रदोष व्रतासारखाच आहे. यामध्ये खिरीसारख्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन करणे यास विशेष महत्त्व आहे. या व्रताचरणाने स्त्री सौख्य लाभते, सौभाग्यवृद्धी होते. आता या व्रताची कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळची गोष्ट आहे. एका नगरात तीन घनिष्ठ मित्र राहत असत. त्यापैकी एक राजपुत्र होता, दुसरा ब्राह्मणपुत्र आणि तिसरा धनिकाचा पुत्र होता. राजपुत्र व ब्राह्मणपुत्र यांचे विवाह झालेले होते व ते आपापल्या स्त्रियांसह संसार करीत होते. धनिक पुत्राचा विवाह झालेला होता, पण त्याची पत्नी सासरी नांदावयास आलेली नव्हती. एके दिवशी हे तिन्ही मित्र गप्पागोष्टी करीत होते. गप्पांमध्ये स्त्रियांचा विषय निघाला. तेव्हा स्त्रियांची प्रशंसा करताना ब्राह्मणपुत्र म्हणाला, पुरुषाला स्त्रीशिवाय शोभा नाही. पत्नी ही गृहलक्ष्मी असते. तिच्याशिवाय जीवन म्हणजे रिकामा व्यवहार. स्त्रीशिवाय घर म्हणजे भूतांचे आश्रयस्थान. ते ऐकून धनिकाचा पुत्र त्वरेने आपल्या घरी गेला. त्याने आपल्या माता पित्यांकडे पत्नीला आणण्याचा निश्चय बोलून दाखवला. त्यांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. ते उभयंता म्हणाले, बाळा, तुझी पत्नी येथे आली पाहिजे हे आम्हालाही मान्य आहे, पण सध्या शुक्र देवस्था अस्तंगत आहे. या दिवसांमध्ये विवाहित स्त्रियांना त्यांच्या माहेरून सासरी नांदावयास आणणे शुभकारक नसते. पण धनिक पुत्राने त्यांचे म्हणणे ऐकले नाही. तो हट्टाने आपल्या सासरी गेला. त्याने सासू सासऱ्यांना आपले मनोगत सांगितले. त्यांनीही त्याला समजवण्याचा, त्याला त्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो ऐकेना. शेवटी त्यांचाही नाईलाज झाला. त्यांनी जावयाचा यथोचित आदर सत्कार केला आणि आपल्या कन्येला सासरी नांदावयास पाठवले. सासरच्यांचा निरोप घेऊन तो धनिक पुत्र पत्नीसह आपल्या गावी निघाला. बैलगाडीतून प्रवास सुरू झाला. नगरवेशीच्या बाहेर येताच गाडीचे एक चाक निखळलं. त्यामुळे एका बैलाचा पाय मोडला. पत्नीही खाली पडली. तिला अनेक जखमा झाल्या. त्याचे त्याने चाक जोडले. बैलावर आणि पत्नीवर प्रथमोपचार करून तो पुढे तसाच निघाला. काही अंतरावर चोरांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्यांनी धनिक पुत्राला व त्याच्या पत्नीला मारहाण केली आणि त्यांच्याकडील धनधान्य, वस्त्र अलंकार लुटून पसार पसार झाले. ते दोघे रडत रडत कसे बसे आपल्या घरी पोचले. अंगणापाशी येताच धनिक पुत्राला सर्पाने दंश केला. त्यामुळे तो जीवाच्या आकांताने ओरडला. त्याचा आवाज ऐकून घरातील सर्व माणसे धावत बाहेर आली. त्याच्या पित्याने तत्काळ वैद्यांना बोलवून घेतले. त्यांनी उपचार सुरू केले व हा पुत्र तीन दिवसांनी मरण पावेल असे स्पष्ट सांगितले. या वृत्ताने त्या कुटुंबावर कुऱ्हाडच कोसळली. त्याच्या मृत्यूच्या धास्तीने त्याचे माता पिता भयभीत झाले. पत्नी रडू लागली. हे वर्तमान समजताच धनिक पुत्राचा मित्र असलेला ब्राह्मण त्वरेने तेथे आला. तो महाविद्वान होता. तो धनिकाला म्हणाला, तुमचा पुत्र महामूर्ख आहे. शुक्रास्त असताना तो पत्नीला सासरी घेऊन आला, म्हणूनच त्याला संकटांना सामोरे जावे लागले. आता त्याला पत्नी समवेत तिच्या घरी पाठवा.
त्याला वाचवण्याचा हाच एकमात्र उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही दोघांनीही शुक्र प्रदोष व्रत करा, त्याजोगे तुम्हा सर्वांचे कल्याण होईल. धनिकाला त्याचे म्हणणे पटले. त्याने शुक्र प्रदोष व्रत करण्याचा संकल्प केला आणि आपल्या पुत्राला व पुत्रवधूला माघारी पाठवले. तिच्या माहेरी जाताच त्याच्या प्रकृतीत आराम पडला. तो लवकरच पूर्ण बरा झाला. संकल्पाला अनुसरून धनिकाने व त्याच्या पत्नीने शुक्र प्रदोष व्रत केले. त्या व्रताच्या पुण्या प्रभावाने त्यांच्यावरील संकटाचे निरसन होऊन ते कुटुंब सुखी झाले.